मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना दोन ते तीन महिन्यांपासून पगार मिळत नसून शिक्षकांचा पगार तात्काळ बँकेत जमा करण्यात यावा असे पत्र आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे शिक्षक पदाधिकारी व महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य शिक्षणाधिकारी, तहसीलदार, मुख्यमंत्री युवा कौशल्य विभाग यांना देण्यात आले. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना पगार मिळत नसून महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची अवस्था त्यामुळे बिकट झाली आहे. ज्या दिवसापासून हे सर्व शिक्षक ड्युटी करत आहेत त्या कालावधीमध्ये दीपावली आली, परंतु शिक्षकांना तेव्हा देखील पगार दिला नाही. मानधन वाढवून आणि वेळेवर द्या, आम्हाला परमनंट करा, अन्यथा येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका निवडणुकीत हे सरकारला महागात पडेल असा इशारा देखील अभिलाल दादा देवरे, संस्थापक अध्यक्ष आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया यांनी दिला आहे.